टक्के कमी झाली आहे माझी. कुठलाही आजार असला की ते रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे आपले सगळे आजार कमी होते तसं. हा, लहान लेकरापासून महिला, पुरुष, प्रत्येकाच्या आरोग्याला फायदेशीर गोष्ट आहे. आणि आपण जे काम करता ते फक्त आरोग्यासाठी. आपल्यापाशी आता समजा नशेवाल्यानं जरी पिलं तर त्याच्या आरोग्याला फायदा होते समजा.
फायदा होते.
फक्त ही पिणे नशेसाठी नाही.
म्हणजे ओरिजिनल आपल्याला कसं आहे ते कळलं हे चेक केल्यामुळे.
म्हणजे त्याच्याशिवाय लक्षात येत नाही.
आता ह्याचं ड्रॉपिंग चालू आहे.
नाही, संपलं ह्याचं. नाही नाही, हे सकाळी काढून घेतलं जाते, नंतर ते हळूहळू कमी होत जाते.
हम्म?
ते फेसाची चव वेगळी लागते.
नाईटला चालू.
हे कसं असतंय, आता ह्या ग्रुपचं आज काढलं समजा की ह्याला 3 दिवस रेस्ट दिलं जाते झाडाला. आता खाली आपण जे बघितलो, जे कोरडं पडलेलं असतं त्याचं पुन्हा पडदा काढले की पुन्हा त्याचं हे होतं मग ते.
Double report.
हा, म्हणजे काढलेलं आहे ह्याला पुन्हा आणखी काही असं करत राहतं असं. आपण फक्त हे कंटिन्यू लावून फक्त निराचं शिंदी सिस्टम नाही आपल्याला, फक्त निराच.
शिंदीला तर नशा येते.
हे कसं असते माहिती का, तुम्ही जर प्युअर शिंदी पिलो, आता ही शिंदी जर पिलो तुम्ही, तुमच्या आरोग्याला निरा एवढीच फायदेशीर आहे. पण सगळा धंदा 2 नंबरचा चालते. भेसळीच्या धंद्यात केमिकल घातलं नशेसाठीच म्हणून पिलं जाते. आता ही आरोग्यासाठी जर पिलो तर प्युअरला काहीच अडचण नाही ना. जे नशा त्याच्यामध्ये इथे आहे, प्युअरमध्ये नशा येत नाही. सगळं केमिकल घातल्याशिवाय होतच नाही. टक्के कमी झाली आहे माझी. कुठलाही आजार असला की ते रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे आपले सगळे आजार कमी होते तसं. हा, लहान लेकरापासून महिला, पुरुष, प्रत्येकाच्या आरोग्याला फायदेशीर गोष्ट आहे. आणि आपण जे काम करता ते फक्त आरोग्यासाठी. आपल्यापाशी आता समजा नशेवाल्यानं जरी पिलं तर त्याच्या आरोग्याला फायदा होते समजा.
फायदा होते.
फक्त ही पिणे नशेसाठी नाही. नशा ज्यांना करते त्याने पिलं तर फायदेशीर आहे. आता आमच्याकडे काही कस्टमर आहेत, देशी पिऊन पाय वडलाले की निरा प्यायला येऊ आहेत.
<laughs> टॉनिक म्हणून.
हा, म्हणजे त्यांना ती लक्षात येऊ लागली, बाई पेल्यावर चांगलं वाटलं.
हां हां हां.
खोलवर मारलं जास्त.